मित्रांनो, किती सुंदर असा हा पाण्याचा ओढा आहे बघा. आता हाच ओढा पुढे चालून नदीचं रूप धारण करेल आणि जसं जसं खूप नद्या एकत्र मिळतील त्याच्यानंतर तो समुद्राचं रूप धारण करेल. तर तुम्ही जीवनामध्ये कुठं बी असा, त्याच्यामुळे घाबरू नका. सुरुवात कधी बी छोट्या ओढ्यासारखीच होते, नंतर पुढे चालून ते नदीचे रूप धारण करते आणि मग ते पुढे चालून एक समुद्र बनते. असं निसर्गामध्ये आल्यावर ना अशा खूप साऱ्या गोष्टी आहे की जे तुम्हाला खूप असं मोटिवेट करतं. आणि किती आवाज बघा त्या ओढ्याचा, एखाद्या मधुर गाण्यापेक्षा बी सुंदर असा आवाज आहे त्या ओढ्याचा. तुम्हाला आल्यावर इथं कोणत्या बी अदर म्युझिकची गरज नाही भासणार, एवढं सुंदर असं त्याचं आवाज आहे ओढ्याचा. त्याच्यामुळे जेव्हा बी कधी कधी निघत जा बॅकपॅक करून, असंच जिथं बी असेल तुमच्या आसपास जवळ छोटं मोठं जंगल कोणतं बी असेल, असं नाही की कोणतं असं मोठं अरण्यच पाहिजे त्याला, कोणतं बी छोटं मोठं जंगल असेल ना तर थोडं जायचं फिरायचं. त्याच्यामुळे काय होतं की जो मेंटल स्ट्रेस आहे आपला, आपण इथं कॅपिटलिझमचे गुलाम बनण्यासाठी नाही आलेलो आहे, आपण इथं जगण्यासाठी आलेलो आहे. तर असेच छोटे छोटे क्षण ओढून घ्यायचे जीवनातले आणि फिरायचं थोडं, न कोणाला सांगता न कोणाला कळता. जर तुम्ही अशा छोट्या छोट्या गोष्टी केल्या ना तर तुम्हाला खूप काही गोष्टी शिकायला भेटतील आणि तुम्ही याच्यातून शिकून छोट्या छोट्या गोष्टीमधूनच शिकून माणूस पुढे होत जातो. त्याच्यामुळं जेवढा होईल तेवढा वेळ निसर्गासोबत द्या. निसर्ग खूप काही शिकवतो आपल्याला. जेवढ्या गोष्टी निसर्ग शिकवेल तेवढ्या कोणीच या गोष्टी शिकू शकणार नाही, कारण की आपण बी तर निसर्गापासूनच बनलेलो आहे, बरोबर आहे की नाही? बस तर वेळ काढा आणि फिरत राहा थोडाफार. ह्या बाकीच्या गोष्टी होतच राहणार आहे लाईफमध्ये. अशा कोणत्याच गोष्टी नाही की ते तुम्ही असले किंवा नसले तरी ते पूर्ण होणार नाही, असं होऊ शकत नाही. सगळ्या गोष्टी तुम्ही तुमचं असून बी काही महत्त्व नाही आहे जर तुम्ही जगत नसाल तर. तुमच्या मनासारखं जर तुम्ही जगत नसाल तर तुमच्या जीवनामध्ये असून बी काही उपयोग नाही, कारण की तुम्ही हे फक्त ई एम आयचे बिल पे करण्यासाठी तुमचा जन्म झालेला नाही.
तुमचा जन्म जगण्यासाठीच झालेला आहे. प्रत्येक मनुष्याचा जन्म हा जगण्यासाठी झालेला आहे, ना की कोणत्या कशाची गुलामी करण्यासाठी. पण आपण एवढे व्यस्त झालेलो आहोत लाईफमध्ये की आपल्याला आपण जगणं विसरून गेलो आणि गुलामी करत चालले गेले. मोठमोठ्या कंपन्याचे गुलाम झालेलो आहे आपण, ह्या पॉलिटिक्सचे गुलाम, ह्या धर्माचे गुलाम, सगळीकडे गुलाम. आता हा माझ्या मागं हा आहे, हे जेवढे मोठे हे एवढे सगळे झाड आहे, यांना प्रत्येकाला असं एक एक माणसाने नाव देऊन ठेवले की हे तू हे झाड आहे, तू हे झाड आहे. पण त्यांना स्वतःला सुद्धा माहीत नाही की आम्ही कोणते झाड आहोत. ते आपलं आपलं आरामानं येतात, जगतात आणि जेवढा वेळ आहे त्यांच्याकडं ते चालले जाते तिथून. पण माणूस हा एवढं असं त्याला काय नाव देता येईल ते सांगता येणार नाही. एवढा खोडकर प्राणी आहे ना की त्यानं त्याच्या किडे लय आहे त्याच्या गांडीत. खरं म्हटलं तर तो प्रत्येक गोष्टीचं असं काड्या करायचं बघतो, जगायचं त्यानं म्हणजे जो जेवढा म्हणजे सगळ्यात विकसित प्राणी म्हणजे माणूस आहे या पृथ्वीवरचा. जर सगळ्यात विकसित कोणी जर असेल तो माणूस आहे. पण त्याच्यात ना लई खोड्या आहे, तो हटकून कोणत्या बी काड्या करत बसतो. <coughs> त्याला जेवढा मेंदू दिला आहे ना त्याच्या हिशोबानं तो खूप छान जगला असता, पण एवढं छान जगत नाही आहे तो. तो काड्या रिकाम्या काड्या करतो. त्यानं जंगलचे जंगल किती मोठे सगळे जंगल तोडले. आता हे जंगल आहे तर आपण आहे, अगर हे जंगल नाही आहे तर आपलं असून बी काही फायदा नाही आणि आपण जगू बी शकणार नाही. पण त्यानं स्वतःच्या स्वार्थासाठी फक्त जंगल तोडणं लावलं. त्यानं हे समजायला पाहिजे स्वतःला की आपण इथं आहोत तर लिमिटेड आपला वेळ आहे, याच्यानंतर आपण इथून चालले जाणार आहे, हे असंच राहणार आहे. अगर जर विचार करा, जर ह्या पृथ्वीवर सगळीकडे जर दगडच असेल तरी काही नाही होणार, कारण की पृथ्वी आहे, त्याला काही फरक नाही पडणार. या सगळीकडं झाडं बी असले तरी काही नाही होणार आणि सगळीकडं माणसं बी असले तर पृथ्वीला काही फरक नाही पडणार. तकलीफ कोणाला होईल? आपल्याला होईल. प्रॉब्लेम कोणाला क्रिएट होईल? आपल्याला क्रिएट होईल. यांना काहीच फरक नाही पडत. युनिवर्स हा खूप सुंदर आहे. तो म्हणतो तुम्ही जेवढं घ्यायचं घ्या माझ्याकडून, तो कधी नाही नाही म्हणणार. तो म्हणून तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं घ्या, तुम्ही जगा, व्यवस्थित जगा, तुम्हाला कोणीच नाही नाही म्हणणार. पण आपल्या खोड्या खूप आहे, आपल्या गांडीत किडे भो लई जास्त आहे बेंच आपले, मतलब आपले गांड में इतने कीड़े हैं ना, इसलिए अपन यूनिवर्स के भी गांड में कीड़े करते, समझ रहे हो तुम. तर त्याच्यामुळं जेवढं होईन तेवढं निसर्गासोबत जगा, खूप आनंद भेटेल तुम्हाला. बरं चला, जय हिंद.